राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला.
मी प्राध्यापक RY Ghutukade, Sangola विधानसभा उमेदवार. आज पत्रकारांच्या समोर लाईव्ह येण्याचं कारण की 13 तारखेला रामचंद्रजी घुटुगडे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सांगोला पदाधिकारी यांची बैठक आणि रामचंद्र घुटुगडे साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि पत्रकार बंधू आणि भगिनींचा एक सत्कार सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये जो OBC समाज आहे, सांगोला तालुक्यातील जो OBC समाज आहे त्याला पूर्णपणे न्याय, अधिकार, पूर्णपणे त्याच्या गरजा काय आहेत, तो कशा पद्धतीनं दडपलेला आहे, असं पूर्ण चर्चासत्र हे 13 तारखेला ठेवलेलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी माजी खासदार समीर भाऊ भुजबळ साहेब हे कार्याध्यक्ष येणार आहेत, त्यासंबंधित त्यावेळेला चर्चा केल्या जातील. पण सांगोला तालुक्यातील तमाम OBC बांधवांना माझी एकच आव्हान आहे की तुम्ही 13 तारखेला 11 वाजता तुम्ही सदानंद लॉन्सला या आणि सगळ्यांच्या इच्छा काय आहेत, OBC संबंधी चर्चा काय आहे, OBCवर अन्याय सरकार करत आहे याच्यासंबंधी आपल्याला रामचंद्रजी घुटुगडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त चर्चा करून आणि पुढील कार्यवाही काय आहे याच्यासंबंधी निर्णय आपल्याला तुमच्या यानं घ्यायचा आहे.
13 ऑगस्ट रोजी या महाराष्ट्रातील OBC समाज बांधवांचे फोन आल्यामुळे आम्ही दुपारी 11 वाजता OBC समाजाची मोठी बैठक तसेच माझा वाढदिवस त्यावेळेस साजरा करण्यात येणार आहे. म्हणून काही पत्रकारांची नावं राहिली असतील तरी त्यांना सर्वांना तालुक्यातल्या पत्रकारांना त्यामध्ये आम्ही आमंत्रित केलेलं आहे. एक पत्रकार हा एक चौथा स्तंभ आहे या संविधानाचा, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे, त्यांचंही एनर्जी ऊर्जा वाढली पाहिजे म्हणून पत्रकार पुरस्कार सोहळा आणि OBC समाजाची चिंतन मनन मोठी संवाद बैठक बोलवलेली आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही मी विनंती करतो. धन्यवाद. जे काही कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमासाठी माजी खासदार समीर भाऊ भुजबळ साहेब उपस्थित राहणार आहेत व जिल्हा तालुक्याचे समता परिषदेस व न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राचे जेवढे पदाधिकारी आहेत ते सर्व पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तरी जे काही आपले समाज बांधव आहेत त्यांनी उपस्थित राहावं ही मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
सांगोला तालुक्यातली OBC समाजाची महाराष्ट्रात पहिली बैठक आहे. जो आता एक GR 10 ते 15 दिवसात निघणार आहे. तो निघू नये त्याच्यासाठी मोठं संघटन हे सांगोला तालुक्यातून सुरू होणार आहे. त्यामुळं आपल्या पाठीमागं आपल्या समाजावर काय अन्याय व्हायला लागलेला आहे, कोणते GR निघणार आहेत, हे GR थांबवण्यासाठी त्या सदानंद लॉन्समध्ये भुजबळ साहेबांच्या आधिपत्याखाली, अध्यक्षतेखाली आपली मोठी बैठक होणार आहे. तरी सांगोला तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनीने वाड्यावर तांड्यावर काम करत असणाऱ्या सर्व रोजगार बंधू आणि भगिनींनी या मीटिंगला उपस्थित राहावा आणि आपल्या सगळ्यांच्या संलग्न एक मोठा लढा उभा राहायचा आहे, ह्याच्यासाठी तुमची साथ गरजेची आहे.
जे काय काशीरामजींनी सांगितले की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी सत्ते में भागीदारी. ओबीसीला सत्तेच्या प्रमाणात प्रतिनिधित्व मिळतंय का? सध्याला जर ओबीसीची एवढी संख्या आहे तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा ओबीसी असायला पाहिजे, माढा लोकसभेचा खासदार हा ओबीसी असायला पाहिजे. आम्हाला सत्तेतली भागीदारी मिळत नाही म्हणून जे काही वंचित राहिलेले आमच्यातले लोक आहेत, 360 जाती असतानाही राजकीय आमच्यावर अन्याय केला जातोय, म्हणून ही बैठक आम्ही बोलवली आहे. आणि त्याच्यात जे काही त्याच्यातले तज्ज्ञ लोक आहेत, ते OBCमधले काम करणारे आरक्षणासंदर्भात, ते सर्व लोक तिथे येणार आहेत. त्यामुळे सर्वांनी तिथं उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
या कार्यक्रमाची वेळ सदानंद हॉलला 11 वाजता सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी समता परिषदेचे आणि न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचे आज माढा असेल, मान असेल, करमाळा असेल आणि महाराष्ट्रातील काही पदाधिकारी सांगोला या ठिकाणी अगदी स्टँड बसणं जवळच्या अंतरावरती सदानंद हॉल आहे. करेक्ट 11 वाजता समीरजी भुजबळ साहेब येणार आहेत. तर सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मला सर्व जनतेला, ओबीसी समाजाला सांगायचं आहे, तुम्ही या, सहकार्य करा आणि हक्काचा लढा आपण उभारूया.